SANGLI जिल्ह्यातील नागेवाडी चिखलहोळ रस्त्यावरील महादेव माने यांच्या फार्म हाऊसजवळ तसेच जनावरे चरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना बिबट्या दृष्टीस पडला. त्यानंतर त्या बिबट्याने येथून धूम ठोकली. बिबट्याच्या या नागेवाडी परिसरातील वावरामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. नागेवाडी परिसरामध्ये पहिल्यांदाच बिबट्याचं दर्शन झाल्याने ग्रामस्थ यांच्यामध्ये भीती पसरलेली आहे. नागेवाडी येथील इनाम मळ्यातील शेतकरी हनुमंत जयसिंग मदने यांच्या बोकडावर हल्ला करून ठार मारले आणि दरम्यान नागेवाडी परिसरात बिबट्याचे पहिल्यांदा दर्शन झाल्याने एकच खळबळ उडालेली आहे. ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. शेतामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन वन विभागाने केलेलं आहे. नागेवाडी परिसरात बिबट्या दिसल्याने स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये घबराट पसरलेली आहे. याबाबत वन विभागाने लक्ष घालून योग्य उपाययोजना करून या बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.